आपण पाहूया. आज आपल्याला करायचंय addition आणि subtraction. कारण कुणाचं करायचंय तर integers. आता integers म्हणजे मराठीत त्याला म्हणतात पूर्णांक संख्या. आता हे जे integers आहेत पूर्णांक संख्या, ते म्हणजे काय? integers कशाला म्हणायचं इंटिजर नंबर, ते पहिल्यांदा आपण शिकणं गरजेचं आहे. इंटिजर नंबर म्हणजे काय? जे नंबर्स प्लस आणि मायनस असतात त्याला बोलतात इंटिजर. म्हणजे मायनस कोणतीही संख्या असू द्या किंवा प्लस कोणतीही संख्या असू द्या किंवा त्यात झिरो जरी आला तरी चालतं, त्याला बोलतात integers. ओके, तर त्याचं addition subtraction कसं करायचं? आता addition subtraction करणं सोपं आहे असं प्रत्येकाला वाटतं, पण आता हे कसं करणार, काय करणार, ह्याला कोणती पद्धत वापरायची? आता ही सिंपल पद्धत आहे आपल्या, म्हणजे जनरल आपण जे करतो ते, पण तरी सुद्धा मुलं चुकतात. म्हणजे हे जे addition subtraction आहे आपल्याला सेकंड स्टँडर्ड पासून ते टेन्थ स्टँडर्ड किंवा त्या पुढे कुठे असू दे ते तिथपर्यंत असतात. पण जे दुसरीचे मुलं, तिसरीचे, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी आणि इव्हन दहावीचे मुलं सुद्धा याच्यामध्ये चुकतात. तर त्यासाठी मी घेऊन आलो एकदम सिंपल पद्धत, एकदम सोपी पद्धत, ती कोणती आपण बघूया. या आता आपण काय करूया, सम्स बघूया. काय रे, two plus two minus six. आता प्लस मायनस काय करायचं? आता जनरल जो आपला फॉर्म्युला आहे तो फॉर्म्युला काय काय आहे? प्लस प्लस काय असतं? प्लस करायचं, मायनस प्लस काय करायचंय? मायनस करायचंय, प्लस मायनस काय करायचंय? मायनस करायचंय, मायनस मायनस काय करायचंय? प्लस करायचंय. आता हा जो जनरल फॉर्म आहे, हा जनरल फॉर्म आपण काय करतो रे, बऱ्याच वेळेस वापरतो आणि हा लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. तर हा हे रूल्स एकदम खूप गरजेचं आहे जोपर्यंत आपण शिकतो तोपर्यंत, पण तरी सुद्धा मुलं चुकतात. मग आता हे लहान मुलांसाठी जे आहे, खास करून लहान मुलांसाठी किंवा काय करायचं किंवा काय नाही, तर आता हे लक्षात ठेवा, व्यवस्थित लक्षात ठेवा काय करायचं ते. addition करायचं, subtraction करायचं, परत त्यानंतर subtraction नंतर addition करायचं. ओके, तर आता आपण सम सोडवायला घेऊया. आता काय, प्लस टू मायनस सिक्स. आता हे लक्षात ठेवायला तुम्हाला सांगितलं तशाप्रमाणे, त्याप्रमाणे आपण काय करायचं, पहिल्यांदा लिहून घ्यायचं. काय करायचंय, प्लस प्लस किती आहेत, दोन आहेत, वय दोन, बस. मायनस किती आहेत, six, one two three four five six. Okay, आता इथं जोडी बनवणं खूप गरजेचं आहे. जोडीदार पाहिजे, जोडीदार नसेल तर काय खरं नसतं, त्यामुळे जोडीदार पाहिजे. जोडीदार म्हणजे कोण, मित्र वगैरे लगेच. हा, जोडीदार म्हणजे कोण, आपला मित्र गरजेचा आहे. असा मित्र इथं बनवा. ओके, दोन मित्र तयार झालेले, ठीक आहे. मग आता राहिले काय, एक दोन तीन चार, मायनस राहिले चार. मग हे तर आपण मोजून घेतले, म्हणजे याचा आन्सर काय झालेला आहे, मायनस फोर. ओके, एवढं सोपं आहे ते. बघा सेकंड सम आता आपण बघूया काय, मायनस सिक्स प्लस. आता मायनस आणि प्लस इकडे बघितलं आपण, प्लस आणि मायनस, आता मायनस आणि प्लस करायचं काय, सेम लिहून घ्या. पहिल्यांदा काय दिले आपल्याला, सिक्स मायनस एक दोन तीन चार पाच सहा, त्यानंतर प्लस किती आहेत, सेव्हन आहेत.
एक दोन तीन चार पाच सहा आणि सात. ओके, सेव्हन आहेत म्हणून सात लिहिले आपण. ओके, मित्र आपला जोडीदार जोडा, एक दोन तीन चार पाच आणि सहा, सहा जोडीदार झाले. आता राहिलं कोण? एकटा राहिला बिचारा. एकटा राहिला म्हणजे कोण आहे? प्लस आहे, म्हणजे इथं वन लिहा आणि प्लस आहे, साईन द्यायची गरज नाही. ठीक आहे. आता सेम सम इकडे तिसरं तुम्ही पाहू शकता. तिसरं सम काय रे? प्लस सिक्स मायनस सेव्हन. इकडे काय होतं? मायनस सिक्स प्लस सेव्हन होतं, पण आता इकडं उलट आहे. मग आता आपण पहिल्यांदा जसं सांगितले त्याप्रमाणे आपण लिहून घ्या. काय? प्लस सिक्स, एक दोन तीन चार पाच सहा. ओके, आणि इकडे मायनस किती आहेत? Seven. One two three four five six seven. जोडीदार, जोडीदार एक दोन तीन चार पाच सहा. आता बिचारा राहिला एक, तो पण कोणता? मायनस वाला, त्यामुळे ते काय येणार आहे? Minus one. बघा या दोन सम मध्ये तुम्हाला लक्षात येईल की प्लस मायनस म्हणजे सेव्हन मोठा होता प्लस वाला, त्यामुळे इकडे प्लस आलेला आहे. इकडे सेव्हन मोठा होता मायनस वाला, म्हणून इकडे काय आलेलं आहे? मायनस आलेला आहे. तुमच्या लक्षात आलं आता हे आपण पाहिलेलं आहे. आता जर समजा दोन्ही जर मायनस असतील तर करायचं काय? आता मायनस फोर लिहून घ्या, वन टू थ्री फोर. ठीक आहे, इकडे काय आहे? Minus seven. आता इकडे प्लस आहे का? नाही, प्लस असेल तर आपण इकडे लिहिलं असतं साईडला, पण मायनस असल्यामुळे ह्याच्यामध्येच लिहायचंय. One two three four five six seven. मोजून घ्या, one two three four five six seven eight nine ten eleven. म्हणजे त्याला जोडीदार नाही, बिचारा एकटाच आहे, त्यामुळे ह्याला हाय तसं मोजून घ्या. आन्सर काय येणार आहे? Minus eleven. Minus आहे ना फक्त, म्हणून मायनस इलेव्हन, जोडीदार नसल्यामुळे याला मित्र नाही आला बिचाऱ्याला. आता आपण थ्री डिजिट सम असल्यानंतर म्हणजे तीन जर असतील मायनस प्लस मायनस करायचं काय? सेम आता सारखंच करायचं, डोकं जास्त लावायचं नाही. काय आहे? Minus four, one two three four. Okay, काय? प्लस सिक्स, शेजार लिहून घ्या, one two three four five six. Minus seven ह्याच्या खाली लिहून घ्या, one two three four five six seven. चला जोड्या लावा, एक झाली, दोन झाल्या, तीन, चार झाल्या, पाच, सहा जोड्या झाल्या, सहा जोड्या झालेल्या आहेत. आता विचार कोण कोण राहिले बघा, एक दोन तीन चार पाच, म्हणजे मायनस जे आहे ते पाच राहिले, त्यामुळे आन्सर काय येणार आहे? Minus five. बघा किती सोप्या पद्धतीने सांगितलंय. नेक्स्ट सम काय आहे? Plus nine minus seven minus eight. सांगितल्याप्रमाणे काय करायचं तुम्हाला? वन हे प्लस नाईन आहेत, लिहून घ्या नाईन वेळा, two three four five six seven eight आणि नाईन. आता मायनस किती वेळा आहेत ते बघा, मायनस सेव्हन आहेत, one two three four five six आणि सेव्हन. त्यानंतर किती आहेत? Minus eight, one two three four five six seven. आता जागा नाही इकडे म्हणून मी इथं साईड लिहितो एट. ओके, आता हे काय करायचं, जोड्या लावून घ्यायच्या. One two three four five six seven eight आणि नाईन. नाईन जोड्या झाल्यात. आता राहिले किती remaining? One two three four five आणि सिक्स. म्हणजे बघा मायनस किती राहिलेत आता? मायनस सिक्स राहिलेत. म्हणजे याचा आन्सर काय येणार आहे? Minus six. बघा आता तुम्हाला हे जर प्लस मायनस मायनस करायचं असलं, हे कळलं आपण तीन जर दिले असतील तर ह्याच्यामध्ये. आता समजा चार दिले असतील तर कसं करायचं? हे चार डिजिटचा नंबर म्हणजे चार ठिकाणी दिलेत, म्हणजे दोन वेळा मायनस दोन वेळा प्लस. आता इथं करायचं काय, पहिल्यांदा लिहून घ्या सिंगल सिंगल, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल सोडवायला. हा, one two three four, four minus दिले तर फोर, प्लस फाय दिले, वन टू थ्री फोर आणि इकडे फाईव्ह. आता सिक्स काय दिले, मायनस सिक्स दिलेले, सहा वेळा लिहून घ्या, one two three four five आणि सिक्स. आता काय दिले, प्लस फाईव्ह लिहून घ्या, one two three four five लिहून घेतलं. आता जोड्या बनवा, आता जोड्या व्यवस्थित बनवा. जोडी इकडे तिकडे गेली की आपला आन्सर चुकल. हा, आपला मित्र बरोबर ठेवायचे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा. बघा सगळ्या जोड्या संपल्या, सगळ्या जोड्या झालेत. आता सगळ्या जोड्या झालेत म्हणजे आता यांना जोडीदार नाही, म्हणजे आन्सर याचं काय आलं, झिरो. आता प्लस मायनस असं काय असतं का, झिरोला कोणताही साईन नसतं, झिरो झिरोच असतो. ओके, झिरो आता आपला आन्सर झालेलं आहे. नेक्स्ट सम बघूया आपण. आता नेक्स्ट सम काय दिले रे, ह्या ठिकाणी सिक्स प्लस आहेत, one two three four five six. आता काय आहे, minus four, one two three four, परत minus three, one two three. आता काय दिले, plus three, one two three. बघा आता हे सगळं आपण आता ह्या ठिकाणी लिहून घेतलं. आता जोडीदार बनवा, one two three four five six आणि सात जोडे झाले. आता राहिलं कोण इथं, हे दोघच राहिले बिचारे. ते कोणते आहेत, प्लस आहेत, म्हणून याचा आन्सर येणार आहे टू. म्हणजे बघा तुम्हाला कळलं असेल आता कशा प्रकारे ह्या ठिकाणी सम्स आहेत दिलेले. आता मी तुम्हाला काही सम्स देणार आहे, ते तुम्ही आता सोडवायचे. बघा आता या ठिकाणी तुम्हाला काही सम दिले आहेत, minus four plus seven box रिकामा आहे, minus five minus six box रिकामा, plus seven minus four same करायचंय, six minus five minus three, minus seven plus four plus five minus two. तर तुम्हाला हे जे पाच सम आहेत हे पाच सम तुम्ही सॉल्व्ह करायचे आहेत आणि सॉल्व्ह करून हे सम्स काय करायचे तुम्हाला तर कमेंटमध्ये याचं उत्तर सांगायचं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ शेअर करा, म्हणजे मुलांना इंटीजर हा पार्ट नक्की समजेल कशा प्रकारे आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे.